नाशिकमधील गंगपूर जवळील अर्जित सोसायटीतून एक धक्कादायक आणि संतापजनक प्रकार घरमालकाने मालकीचा फ्लॅट एका भाडेकरी महिलेला भाड्याने दिला सुरुवातीला झालेला करार संपून चार वर्षांचा कालावधी उलटूनही या महिलेनं घर खाली केलेले नाही तसेच बिल्डिंगच्या मेंटेनन्सचा एकही रुपया दिलेला नसल्याने बिल्डिंगच्या सर्व संचालक मंडळाने आता कारवाईचा बडगा उगारलाय भाडेकरू महिलेने केवळ घराचं भाडं न भरता संबंधित सोसायटीचा जवळपास दोन लाख रुपयांचा मेंटेनन्स थकवल्याची तक्रारही या सोसायटीतील सभासदांनी दिली हॅलो नमस्कार मी संजय कोल्हे आर्थिक रॉयल सोसायटीमध्ये दोनशे दोन ए फ्लॅटमध्ये राहतो तर आमचे शेजारी दोनशे मध्ये मिस्टर तारे म्हणून पर, आहेत तर त्यांचा फ्लॅट त्यांनी रेंटने दिला आहे परंतु आम्हाला गेल्या चार वर्षापासून जवळजवळ दोन लाख रुपये मेंटेनन्स मिळालेला नाही आम्ही त्यांना वेळोवेळी लेटर आणि मोबाईलमधून व्हॉट्सअपने पण अपडेट केलं आहे तरी पण त्यांनी आम्हाला मेंटेनन्स नाही दिला आहे तरी आम्ही उद्या एक दोन दिवसाची वेट करून तर सपोज त्यांनी आम्हाला मेंटेनन्स नाही दिला आणि त्यांच्या ज्या काही फॅसिलिटीज आहे पाणी इलेक्ट्रिसिटी त्यासाठी बाकी कचरा वगैरे उस त्याचे जे काही फॅसिलिटीज आहेत ते आम्ही बंद करू सर तुम्ही घरमालकाशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर घरमालकांनी काही तुम्हाला सिच्युएशन सांगितली का त्याच्याबद्दल हो त्यांनी आम्हाला सांगितलं की ते आम्हालाच ट्रेन नाही मिळत तर आम्ही तुम्हाला कस काय देणार असतो मध्यंतरी त्यांनी थोडीशी छोटीशी अमाऊंट दिली होती पाच दहा हजार रुपये पण ते तेवढं दोन दोन लाखाच्या प्रपोर्शनेटमध्ये दोन पाच हजार रुपये फारच कमी होते तरी त्यांनी लवकरात लवकर आमचं मेंटेनन्स द्यायचं कारण त्याच्यामुळे आम्ही आम्हाला वॉचमन बाकी फॅसिलिटीचे दर महिन्याला पेमेंट करायचे असतात तर आम्हाला फंड अवेलेबल नसतो तर त्यांनी लवकर लोकच आमचं मेंटेनन्स देऊन सोसायटी सोसायटीची नियमानुसार मग तुम्ही कारवाई करणार कारवाई करणार थँक्यू मी आर्चित रॉयल महात्मा नगरमध्ये राहतो तिथे मी फ्लॅट एका कुलकर्णी मॅडमला दिला होता दोन हजार तेराला दिला होता दोन हजार सतराला अग्रीमेंट संपलं त्याच्यानंतर आम्ही त्यांना मुदत दिली की घर सोडा म्हणून चार वर्ष झाले ते भाडं देत नाही आहेत फ्लॅट पण सोडत नाही आहेत मागच्या सहा महिन्यापासून आम्ही गंगापूर पोलीस चौकीला चक्रा मारतो आहे तिथे जाऊन आम्ही मु अर्ज केला त्या बाईंना पण बोलवलं त्या बाई तिथे आल्या त्यांनी लिहून दिलेलं आहे देखील स्वरूपीची त्यांची हे आहे नोंद आहे तिथे की आम्ही फेब्रुवारीमध्ये फ्लॅट सोडणार म्हणून आता त्याच्यानंतरसुद्धा आम्ही त्यांना वेळ दिला की तुम्ही फ्लॅट बघून तुम्ही रिक्षा घेऊन सामान घेऊन जा त्याच्यानंतरसुद्धा त्यांनी सोडून गेले नाही आता मी माझा जॉब राजस्थानमध्ये असल्यामुळे इथनं मी सुट्टी घेऊन आठ दिवस आलेलो होते आणि त्यानंतरसुद्धा आता मग मा ती माई म्हणते की मला तीस तारखेपर्यंत मुदत द्या तीस जूनपर्यंत आता तीस जूनपर्यंत जर का मी थांबलो तर था माझा जॉब जाईल तर मला माझी फक्त एवढीच विनंती की त्या वाहिन्या कॉपरेट करावं आणि त्या वाहिन्या निमूटपणे निघून जावं किती तारखेपासून तुमचं ॲग्रीमेंट होतं आमचं ॲग्रीमेंट एक वर्षासाठी होतं दोन हजार सतरा जानेवारी ते दोन हजार सतरा नोव्हेंबर ओके आणि ते किती तारखेपासून राहत आहे तुमच्या फ्लॅटमध्ये कधीपासून आहे दोन हजार तेरापासून राहत आहे आता किती दि, किती तारखेचं भाडं दिलं नाही किती चार वर्षापासपर्यंतचं पर्यंतचा भाडा दिलेला नाहीत आणि सोसायटीचा मेंटेनन्स पण दिलेला नाही आता सोसायटीचे चेअरमनचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर का मेंटेनन्स दिला नाही तर तुमच्यावरती कारवाई करू करवा आम्ही आणि तुम्ही बे बेकायदिशी लोकांना इथे राहू देता त्याच्यामुळे आम्हाला तुमच्यावरती कारवाई करावी लागेल पोलिसांना तुम्ही कंप्लेंट केली होती का पोलिसांना कंप्लेंट केलेली त्यांना अर्ज पण दिलेले त्यांना सांगितलं की ही बाई एकादशीपणे राहते आहे आणि त्यांनी आम्हाला कॉपरेट करून त्यांनी घर सोडावं ओके पोलिस काय बोलले त्यांना पोलिसांनी पण त्यांना मुदत दिली किंवा तुम्ही फेब्रुवारी एंडपर्यंत घर सोडा त्यानंतर तिने सोडलं नाही आता त्यांचं काय म्हणणं आहे आता त्यांचं म्हणणं आहे की तीस जूनपर्यंत मला मुदत द्यावी माझा कुठला तरी करार आहे तो झाल्यानंतर मी तुम्हाला सगळे पैसे आणि हे घर सोडून जाणार आता तुम्ही त्यांच्या घरी गेले होते तर त्यांचं काय रिॲक्शन काय त्यांचं त्यांची रिॲक्शन त्या एकदम पॅनिक झाल्या होत्या आणि ते म्हणाले की तुम्ही असं सामान कसं टाकू शकता आणि हे आम्ही राहतं घर आहे आम्ही म्हटलं राहतं घरही तुम्हाला व्यवस्थित मुदत दिलेली आणि आता माझे वृद्ध आईवडिलांना आता कुठेही सारा नाही आता ते इथे येऊन राहणार आहे आणि तुम्ही आता हां आता ते त्यांना फक्त हाच एक सहारा आहे मला चार वर्षापासूनचा भाडा दिलेलं नाही आहे आणि ती बाई मला कॉपरेट करत नाही आहे माझे वृद्ध आई वडील आहेत त्यांना इथे सहारा आहे सहारा नाही त्याच्यामुळे ते इथे येऊन राहणार आहेत आता मला तिने घर सोडून जावं हीच अपेक्षा आहे मी चा पोलीस चौकीला जाऊन चक्रा मारल्या त्यांच्याकडनं मला मदत मिळाली नाही आता शेवटी मला एकच पर्याय राहिला की माझं सामान येऊन टाकणे आणि मी इथे स्वतः राहणे नाहीतर मी माझ्या जीवाचा काहीतरी बरं वाईट करेल नमस्कार मी दीपक ठाकरे आणि मी अर्चित रॉयल सोसायटीमध्ये चेअरमन आहे आणि आमच्या ब्रेडिंगमध्ये जिरो ए थ्री झिरो टू दोनशे एक हा फ्लॅट भाड्याने दिलेला आहे आणि ते बेसिकली दोन चार वर्षापासून मेंटेनन्स नाही आणि ओनरला पण नोटीस पाठवलेले आहे परंतु ते भाडेकरू भाडायचे त्यामुळे ओनर पण मेंटेनन्स देतील असं आमच्या प्रकारे निदर्शनात आले तर आम्हाला सोसायटी मेंटेन करायला फार त्रास होतो तर त्याच्यासाठी मेंटेनन्स हा जर आहे तो या भाडेकरूंनी नाही दिला असे भाडेकरू राहण्यात पाहिजे ते सगळे स्टँडर्ड लोक राहत आहेत आणि त्यांनी लोकर लोकर ते जाणून घ्यावं आणि लवकरात लवकर ते घर खाली करून आम्हाला मेंटेनन्स मिळाला पाहिजे याची तरतूद करा सर जवळपास किती मेंटेनन्स बाकी आहे सोसायटीचं अराऊंड दोन लाख रुपयाच्या मेंटेनन्स बाकी ओके घरमालकांना तुम्ही सांगितलं होतं घरमालकाला आम्ही नोटीस दिलेली आहे व्हॉट्सअपवरती पण सांगितलेलं सर गेल्या चार वर्षापासून आपल्याला हे लोक मेंटेनन्स देत नव्हते तुम्ही तुम्ही चार वर्षात कित्येक वेळा त्यांच्यावर कारवाई केली का नाही हां आम्ही अच्छी मेंटेनन्स हा ओनर देत असतो ओनरली जर भाडे ठेवला तर त्याला तो रेंट घेत असतो तर ओनरकडून आम्ही मेंटेनन्स कलेक्ट करतो तर सगळे ओनर तर देत आहेत पण या ह्या काही यांना रेंट मिळाली त्यामुळे हे मेंटेनन्स देऊ शकते असं आम्ही त्यांना वेळोवेळी दर महिन्याला मेंटेनन्सचं नोटिफिकेशन दिलं नंतर सोसायटीचे लेटर वगैरे प्रिंट करून त्यांना सांगायचे पाणी वगैरे बंद पण आणि आम्ही त्यांना हे सांगितलं की जर तुम्ही मेंटेनन्स नाही दिला तर तुमचे इसेन्शियल गोष्टी पण आम्ही बंद करू चार वर्षापूर्वीच कधी त्याचा तुम्ही पाणी आणि लाईट बंद केले तर ॲक्शन नाही घेत घेण्यात आला असा जाणवतोय त्यांना आम्ही त्यांना वॉर्निंग दिलेलं अजून ॲक्शन अशी घेतलेली नाही पण आता आता म्हणजे खूपच झालं एक तर दोन लाख मेंटेनन्स आम्ही मेंटेन म्हणजे पेंडिंग राहून देऊ शकतो ओके सर थँक्यू चार वर्षापासून घरात राहणाऱ्या भाडे करू नये चार वर्षांचं भाडं थकवत घर खाली करण्यासही नकार दिल्याने संतापाची लाटो उसळली स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी दीपक अंभोरे नाशिक